या आतंकवाद्यांना करायचं काय? काश्मीर येथे केलेल्या हल्ल्याचा, काश्मीर येथे केलेल्या भ्याड हल्ल्याचा. जिंदाबाद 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 जिंदाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, जिंदाबाद जिंदाबाद. देशातील आपल्या पर्यटकांवर हल्ला करणारा अतिरेक्यांचा, अरे अतिरेक्यांना गोळा घातल्याच पाहिजे, पाकिस्तानवर आक्रमण केलंच पाहिजे. आणि तेवढंच सांगतो आपण या निमित्ताने की आपण देश एकत्र आहोत आणि पालघर जिल्ह्यातली जनता सुद्धा त्या डोंबिवलीमधले पण तीन आपले जे जोशी, लेले आणि आपले जे मोने म्हणून आपले जे भाऊ होते ह्यांचाही त्यांनी जो खून केलेला आहे. आपल्या देशातील अजून सव्वीस एकूण सव्वीस सत्तावीस लोकांचा खून केलेला आहे. खरोखर ही गोष्ट ही हृदय हेलवणारी आहे, न पाहणारी आहे. आणि मग पण आपल्याला खात्री आहे की या देशात.